नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. पुन्हा म्हणजेच डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई एकतीस मार्च पूर्वी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि आता ही भरपाई, ही नुकसान भरपाई कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि हा निधी कोणकोणते शेतकरी या निधीसाठी कोणकोणते शेतकरी पात्र आणि कोणकोणते शेतकरी अपात्र या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सगळी माहिती तुम्हाला लक्षात येईल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक अतिवृष्टी नुकसान भरपाईचे चार वेगवेगळे जी आर काढलेत आणि त्या चार वेगवेगळ्या जी आरच्या माध्यमातून राज्यातल्या शेतकऱ्यांना डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातल्या एकावन्न हजार दोनशे बासष्ट शेतकऱ्यांना पासष्ट कोटी चौतीस लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आणि या शेतकऱ्यांना, या अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तावीस हजार प्रति हेक्टर प्रमाणे बागायती पिकासाठी हेक्टरी आणि जिरायतीसाठी तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे एकतीस मार्च पूर्वी ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील छप्पन हजार सातशे शेतकऱ्यांना एकोणऐंशी कोटी चौवेचाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा एकतीस मार्च पूर्वीच हा निधी जमा होणार असल्याची माहिती सुद्धा कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील एक लाख नव्वद हजार दोनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी अठरा लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि हा सुद्धा निधी एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील तीनशे एकोणनव्वद शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना पंचवीस लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर परत अमरावती जिल्ह्यातला दुसरा प्रस्ताव तो म्हणजे अकरा हजार सातशे सात शेतकऱ्यांचा. या शेतकऱ्यांना बारा कोटी चाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि हे सुद्धा निधी एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव तो म्हणजे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचा. या शेतकऱ्यांना चार लाख अकरा हजार रुपये निधी मंजूर झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील तेहतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना एकावन्न कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना सुद्धा एकतीस मार्च पूर्वीच हा निधी जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील पासष्ट हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी सत्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. हा सुद्धा निधी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकतीस मार्च पूर्वीच जमा होणार आहे. याबरोबरच या एकूण अमरावती जिल्ह्या अमरावती विभागातील पाचशे चोवीस शेत पाचशे अमरावती विभागातील शेतकऱ्यांना पाचशे चोवीस कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि हा निधी एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील त्रेचाळीस शेतकऱ्यांना अठरा लाख रुपये, हिंगोली जिल्ह्यातील आठशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना एक कोटी पस्तीस लाख रुपये, याचबरोबर लातूर जिल्ह्यातील पासष्ट शेतकऱ्यांना पंधरा लाख रुपये, याचबरोबर अमरावती विभागातील परत गारपिटीच्या अनुदानासाठी आपण जर पाहिलं गेलं तर अकोला जिल्ह्यातील चारशे बावीस शेतकऱ्यांना सत्तर लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील एक हजार अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पंच्याहत्तर लाख रुपये, अमरावती जिल्ह्यातील पासष्ट शेतकऱ्यांना आठ लाख ऐंशी हजार रुपये, याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये, याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील वीस शेतकऱ्यांना नव्वद हजार रुपये, याचबरोबर पुन्हा बुलढाणा जिल्ह्यातील पाच हजार चारशे छत्तीस शेतकऱ्यांना तीन कोटी दहा लाख रुपये, पुण्यश्लोक अहिल्यानगर या जिल्ह्यातील तीन शेतकऱ्यांना बेचाळीस हजार रुपये आणि सातारा जिल्ह्यातील एका शेतकऱ्याला नऊ हजार रुपये. आणि एकूण या गारपिटीच्या अनुदानासाठी धाराशिव असेल, अकोला असेल, लातूर असेल, हिंगोली असेल, यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, अहिल्यानगर आणि सातारा या सर्व जिल्ह्यातील गारपिटीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांना सहा कोटी चाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. याबरोबर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर बरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील चारशे तीन शेतकऱ्यांना अकरा लाख रुपये. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे ठाणे, ठाणे जिल्ह्यातील अठ्ठावन्न हजार नऊशे वीस शेतकऱ्यांना पस्तीस कोटी वीस लाख रुपये. याचबरोबर पालघर जिल्ह्यातील शेहेचाळीस हजार सातशे तीन शेतकऱ्यांना एकोणीस कोटी सत्तर लाख रुपये, रायगड जिल्ह्यातील बावीस हजार दोनशे शहाऐंशी शेतकऱ्यांना नऊ कोटी छत्तीस लाख रुपये, याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यातील एकोणीसशे तीस शेतकऱ्यांना तेहतीस लाख रुपये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चार हजार चारशे सहासष्ट शेतकऱ्यांना एक कोटी तेहतीस लाख रुपयाचा निधी शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. आणि हा निधी शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये म्हणजेच आधार लिंक बँक खात्यामध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो हा निधी जिरायत पिकासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपयेपर्यंत तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हा निधी शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे काही प्रश्न असेल ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपले युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.